श्री स्वामी समर्थ मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. स्वामीचरणी प्रार्थना करते, स्वामी महाराज तुम्हा सर्वांची इच्छा आकांक्षा पूर्ण करो व आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण पाहणार आहोत स्वामीचे गुरुवारचे वटवृक्षाचे व्रत कसे करावे, याची पूजाविधी काय असणार आहे, आपल्याला साहित्य कोणते कोणते लागणार आहे, व्रताचे नियम काय आहेत किंवा व्रतामध्ये उपवास करावा की नाही, या सर्व गोष्टीची माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. स्वामी समर्थांचा अतिशय आवडता वृक्ष म्हणजे वटवृक्ष आहे, हे तर आपल्या स्व सर्व स्वामी भक्तांना माहीतच आहे. स्वामींचे अनेक फोटो किंवा छायाचित्रे आपण बघितली तर यापैकी बऱ्याच छायाचित्रामध्ये स्वामी हे वटवृक्षाखाली बसलेले किंवा त्यांच्या जवळपासच उभे असलेले आपल्याला दिसतात. या वृक्षाच्या नियमित पूजनाने आपल्या आरोग्याविषयी ज्या समस्या आहेत किंवा संततीविषयी ज्या समस्या आहेत या सर्वांतून आपल्याला मार्ग मिळतो व आपल्याला दीर्घ आयुष्य बनवणारा हा वृक्ष आहे. या वृक्षाच्या पूजनाने महिलांच्या सौभाग्यामध्ये वाढ देखील होते, हे तर सर्वांनाच माहीत आहे. आता हा हे व्रत कसे करावे, याचा उपवास करावा का नाही ते आपण पाहू. या व्रतासाठी तुम्हाला उपवास नाही केला तरी चालणार आहे, परंतु या दिवशी मद्य, मांस, कांदा, लसूण खायचे अजिबातच नाही. भोजन तुम्हाला सात्विकच करायचं आहे. स्वामीचं दर्शन तुम्हाला या दिवशी जागृत मठामध्ये जाऊन आवर्जून घ्यायचं आहे व वटवृक्षाचं पूजन देखील तुम्हाला करायचं आहे. वटवृक्षाला अकरा फेऱ्या मारून स्वामीचा एक मंत्र आहे तो त्याचं जप तुम्हाला करायचा आहे व मगच वटवृक्षाची पूजा तुम्हाला करायची आहे. ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत करत तुम्हाला अकरा फेऱ्या वटवृक्षाच्या झाडाला मारायच्या आहेत. आता पूजन कसे करावे वटवृक्षाचे? वडाला हळद, कुंकू व स्वामीची आवडती भगवी फुले व्हायची आहेत. तुपाचा दिवा लावायचा आहे. धूप अगरबत्ती देखील आपल्याला दाखवून घ्यायची आहे. साखर तिथे ठेवायची आहे. दुसरं काही नैवेद्यासाठी असेल तर ते देखील ठेवू शकता. काहीच नसेल तर साखर ठेवली तरी चालेल. व आपली समस्या स्वामींचं नाव घेऊन वट वटवृक्षाला सांगायचे आहे. तुम्हाला ज्या इच्छेसाठी तुम्ही हे व्रत करताय ती समस्या तुम्हाला स्वामींना सांगायची आहे. आता प्रश्न येतो की हे व्रत कोणी करावे व कशासाठी करावे? हे व्रत स्त्री पुरुष दोघेही करू शकतात किंवा लहान थोर कोणीही हे व्रत करू शकतं, काहीच अडचण येत नाही. आता हे व्रत कशासाठी करावे तर तुमच्या आरोग्याची काही समस्या असतील किंवा तुम्हाला संतती प्राप्ती हवी असेल किंवा आपल्या सौभाग्यात वाढ हवी असेल, तुमच्या पतीवर स सारखे संकट येत असतील तर हे व्रत तुम्ही करू शकता. आपल्या संततीच्या दीर्घ आयुष्यासाठी देखील हे व्रत तुम्ही करू शकता. बऱ्याच वेळा असं होतं, आपली संतती खूपच अचपळ असते, कधीच कुणाचं ऐकत नाही, अशा वेळी देखील तुम्ही हे व्रत करू शकता. किंवा तुमच्या घरामध्ये कोणी ना कोणी सतत आजारी राहत असेल किंवा तुम्ही स्वतः आजारी राहत असाल त्यावेळेस तुम्ही ही सेवा किंवा हे व्रत करू शकता. हे व्रत तुम्हाला किमान एकवीस गुरुवार करायचे आहे.
आणि एकवीस गुरुवारमध्ये तुम्हाला जरी फायदा नाही झाला तरी तुमची समस्या सुटेपर्यंत तुम्ही हे केलं तरी चालते. अगदी सहज होणारं हे व्रत आहे. यात तुम्ही उपवास नाही केला तरी चालतं. फक्त वटवृक्षाची सेवा तुमच्याकडून होणं महत्त्वाचं आहे. वटर वटवृक्ष तुमच्या जवळपास असेल तर तुम्ही ही सेवा एक वर्षभर केली तरी काहीच हरकत नाही. याचं उद्दीपन कसं करावं तर आपली समस्या सुटल्यावर स्वामीजवळ नारळ व अक्षदा व खडीसाखर घेऊन तुम्हाला केंद्रात जायचं आहे किंवा मठात जायचं आहे व स्वामीच्या चरणावर ठेवायचं आहे. स्वामीचे आभार तुम्हाला मनापासून मानायचे आहे व मनोभावे नमस्कार करून व्रताची सांगता करत आहे असे आपल्या स्वामींना सांगायचं आहे व याची सांगता तुम्ही तुमची इच्छा पूर्ण झाल्याच्या नंतरच करा. अगदी सहज होणारी व अगदी सोपी अशी ही स्वामींची सेवा आहे. नक्की करून पहा. तुमची जी इच्छा असेल ती नक्की स्वामी महाराज पूर्ण करतील. या व्रताला तुम्हाला संकल्प करायची काहीच आवश्यकता नाही. जर तुमची इच्छा असेल तर संकल्प करा, परंतु संकल्प केल्याच्या नंतर तुम्हाला वेळ एकच ठेवावा लागेल. त्याच्यामुळे संकल्प अजिबात करू नका. हे व्रत तसंच करावं व फक्त अगदी मनापासून करा, जेणेकरून स्वामी महाराज तुमची इच्छा लवकरच पूर्ण करतील व तुमची जी समस्या असेल त्यातून तुम्हाला लवकरच मार्ग मिळेल व मुक्तता देखील मिळेल. हीच माझी देखील प्रार्थना आहे स्वामीचरणी की तुम्हाला तुमच्या कोणत्याही समस्यापासून स्वामी महाराज लवकर मुक्त करो व तुमचं आयुष्य अगदी आनंददायी बनवो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.